त्या पक्षाचा बापच अनौरस. मनसे शिवसेना युती होताच शिंदे सेनेवर संजय राऊतांनी डागली तोफ, फडणवीसांवर अशी केली बोचरी टीका. मनसे आणि उद्धव सेनेने मुंबई महापालिका निवडणुकीसाठी युतीची अधिकृत घोषणा केली, तर इतर महापालिकेत येत्या काही दिवसात घोषणा होईल. या घडामोडींमुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहतो आहे. दोन्ही पक्षांच्या युतीमुळे शिंदेसेना आणि भाजपा विरोधात जोरदार सामना रंगणार असे चित्र दिसत आहेत. आज खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत फ्रंट फूटवर येत तुफान बॅटिंग केली. त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जबरी टीका केली आहे. संजय राऊत यांनी स्वतंत्र विदर्भावरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जहरी टीका केली. महापालिका निवडणूक होऊ द्या, कोण कोणाची पोरं पळवतात हे सारं समोर येईल असा चिमटा त्यांनी काढला. तर शिवसेना फोडण्याचे पाप devendrafadnavis यांनी केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. शिंदे सेनेचा बापच अनौरस असल्याची जिव्हारी टीका त्यांनी केली आहे. eknathshinde यांनी त्यांच्या पक्षाची मुलं सांभाळावीत. भारतीय जनता पक्ष त्यांची मुलं पळवणार आहे. कुत्रे पकडण्याच्या गाड्या असतात तसे पिंजरे भाजपने लावलेले आहेत. महापालिका निवडणुकीनंतर कुणाची मुलं कोण पळवतं हे समोर येईल असा टोलाही त्यांनी लगावला आहे. तर शिंदेंच्या पक्षाची मुलं ही अनौरस आहेत, स्वतःची मुलं नाही. त्यांचा पक्ष चोरीचा आहे. ज्या पक्षाचा बाप चोरीचा आहे, बापच अनौरस आहे. अमित शाह यांनी या पक्षाला आपलं नाव दिलं आहे. कळेल तुम्हाला महापालिकेनंतर कोणाची मुलं कोण पळवतं ते, असा जबरी टोला राऊतांनी eknathshinde यांना लगावला आहे.
सत्तेसाठी एकत्र आलेत असं त्यांचं.
मग काही फरक पडणार नाही तर मग रिॲक्शन कशा करता देत आहे? ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नसेल तर मग तोंडाची डबडी वाजवत्या कशाला? सगळेच अगदी काल दिवसभर त्यांचे प्रवक्त्यांच्या फौजा, हां, ही युती कशी अमुक आहे तमुक आहे वगैरे बोलत होते. त्याची गरज नाही ना, सोडून द्या ना तुम्ही. आपण 16 तारखेला याच्यावर चर्चा करू, 16 जानेवारीला. बघा ठाकरे बंधू, मला सांगा की भारतीय जनता पक्षानं आणि किंवा देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसासाठी काय केलं? काय केलं? एक गोपीनाथराव मुंडे सोडले तर कधीही कोणीही अखंड महाराष्ट्राविषयी बोलले नाहीत किंवा बेळगाव कारवार सीमा प्रश्नाच्या संदर्भात मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवला नाही. गोपीनाथराव मुंडेंचा अपवाद आहे. बाकी मला सांगा, कोणत्या भाजप नेत्याने मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला? ना या राज्याच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी, ना त्यांच्या सहकाऱ्यांनी. बावनकुळे म्हणतात आम्ही वेगळा विदर्भ करू, महाराष्ट्र तोडू. बोलले ना अधिवेशन काळात, बोलले ना.
त्याच्यावरती ठाकरेच उभे राहिले ना, कसा तोडताय बघू. मुख्यमंत्री उभे राहिले का? मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य होतं या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बावनकुळ्यांना जाब विचारण्याचं. केलं का? तुम्ही आम्हाला का शिकवताय मराठी माणसाच्या गोष्टी? ठाकरे होते म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, लक्षात घ्या. बाळासाहेब ठाकरे होते आणि ठाकरे आहेत म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, नाहीतर तुम्हाला राज्याचा तुकडा वाढून एका लहानशा तुकड्याचा मुख्यमंत्री व्हावं लागलं असतं. आम्ही ते होऊ देत नाही, ही तुमची पोटदुखी आहे. आम्ही मुंबई वेगळी होऊ देत नाही, ही तुमची पोटदुखी आहे. मुंबईला महाराष्ट्रामध्ये आम्ही अजूनपर्यंत ठेवलं आहे संघर्ष करून, ही तुमची पोटदुखी नाही तर तुम्हाला काय, तुम्ही काय केलं मराठी माणसासाठी? दाखवा ना, तुम्ही 10 कामं दाखवा की हे आम्ही महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी केलं. गौतम अदानीला मुंबई विकणं म्हणजे मराठी माणसाचं काम नाही ना. गौतम अदानीसारख्या मोदींच्या मित्राला अख्खी मुंबई विकणं किंवा फुकटात घशात घालणं हे मराठी माणसासाठी केलेली सेवा आहे का तुमची? आम्ही बघू ना, आम्ही दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत, आमचे भाऊ एकत्र आले, दोन पक्ष एकत्र आलेले आहेत. तुम्ही तुमचं बघा, आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय, ठीक आहे. मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एकत्र आलात की रात्री eknathshinde जातात वर्षावर, मग ते त्यांना मॉलिश करतात, मग devendrafadnavis ठाण्यात जातात, मग फडणवीस त्यांना मॉलिश करतात, मग दोघे मिळून अजित पवारचं चंपी मॉलिश करतात. हां, तुम्ही एकमेकाचा मालिश करायला एकत्र आलाय का?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.